जेव्हा मन सागराला मिळतं तेव्हा भेद नाहीसे होतात आणि मिळते तीच परमविश्रांती. सरितेचा ओघ सागरी आटला, विदेही भेटला मनामन. कवणाचे सांगात्य पुसावया कवणात्य, सांगतो ऐकत्य तेथय कैच्य. नाहिय दिवस राती नाहिय कोळयाती, नाहिय माया भ्रांती अवघेची. म्हणे गोराकुंभार पर्येसी नामदेवा सांपडला ठेवा विश्रांतीचा. 1. सरितेचा ओघ सागरी आटला, विदेही भेटला मनामन. अर्थ, जसं नदीचं पाणी सागरात गेलं की एकरूप होतं, तसंच गोरा कुंभार आणि नामदेवांच्या अंतःकरणात भक्तीची नदी आणि परमात्म्याचा सागर एकरूप झाले. मनामनातील भेद नाहीसा झाला, एकत्व प्रकटलं. 2. कवणाचे सांगात्य पुसावया कवणात्य, सांगतो ऐकत्य तेथे कैच्य. अर्थ, मी कोणाला काय सांगू, कोणाला पटवू? जो अनुभव शब्दांच्या पलीकडे आहे तो कुणाला विचारून कुणाला सांगणार? हा अनुभव फक्त अनुभवल्याच समजतो. 3. नाहिय दिवस राती नाहिय कोळयाती, नाहिय माया भ्रांती अवघेची. अर्थ, त्या एकात्म अवस्थेत दिवस रात्र, जात पात, भेद अभेद, माया भ्रम हे सारे अदृश्य होतात. फक्त एकच सत्य उरते, अखंड आत्मरूप. 4. म्हणे गोराकुंभार पर्येसी नामदेवा सांपडला ठेवा विश्रांतीचा. अर्थ, गोरा कुंभार म्हणतो, नामदेवा, तुझ्यात मला असा खजिना सापडला जो संपूर्ण विश्रांती देतो, मनाची, आत्म्याची आणि भावाची. हा म्हणजे परमशांतीचा ठेवा. या अभंगात संत गोरा कुंभार सांगतात, जेव्हा भक्त आणि भगवंत एकरूप होतात तेव्हा भेद, माया, दिवस रात्र, जगाची बंधनं सगळं नाहीसं होतं. फक्त शांत, निर्मळ आत्मानंद उरतो. नामदेवांसोबतच्या एकत्वानुभवात गोरांना परमविश्रांतीचा खजिना सापडतो. श्रीराम कृष्ण हरी.